सुखी जीवनाचे शत्रू हा विषय आपण पाहत आहोत. त्याचं मुद्द्यानुसार आपण विश्लेषण करत आहोत. तर आता आपण पुढचा मुद्दा पाहूया, कपट, उद्धटपणा, विश्वासघात, निर्दयीपणा. म्हणजे कपट, उद्धटपणा, विश्वासघात तसेच निर्दयीपणा यानुसार आपण हे सुखी जीवनाचे शत्रू आहेत याचा आपण विश्लेषण करणार आहोत. आता कपट, उद्धटपणा, विश्वासघात, निर्दयीपणा हे सुखी जीवनाचे प्रमुख शत्रू आहेत. मनात जर कपट असेल तर आपलं कोणतंही काम चांगलं होणार नाही, आपलं कोणतंही कार्य चांगलं होणार नाही, आपलं जीवन सुखी होणार नाही, आनंदी होणार नाही, रंगमय होणार नाही, सुंदर होणार नाही. आपल्याला दुःखच दुःख येईल आणि आपल्या चेहऱ्यावर कधीही आनंद झळकणार नाही आणि आपण आनंदापासून कोसो दूर जाणार. म्हणून कपट कधीही मनात ठेवू नये, कोणाबद्दलही मनात कपट ठेवू नये, म्हणून मनात कपट ठेवून काम करू नये. मनात कपट ठेवून जो वागतो त्याचं काम कधीच चांगलं होत नाही, त्याला कधीच यश मिळत नाही. म्हणून मन निर्मळ ठेवावे, मन स्वच्छ ठेवावे, मन शुद्ध ठेवावे, मनात विचार सुंदर असावे, मनात विचार चांगले असावे, दुसऱ्याबद्दलसुद्धा चांगले चांगले विचार केले पाहिजे, दुसऱ्याबद्दलसुद्धा चांगलं मत पाहिजे. म्हणून मनात कपट कधीही ठेवू नये, कारण मनात कपट ठेवल्याने आपलं जीवन दुःखी होईल, सुखी होणार नाही. आणि कपट हा सुखी जीवनाचा प्रमुख शत्रू आहे. म्हणून कोणतंही काम मनात कपट ठेवून करू नये, तर कोणतंही काम इमानदारीने, प्रामाणिकपणाने इमानदारीने प्रामाणिकपणाने करावे. कोणाबद्दलही मनात कपट ठेवू नये. मनात कपट डाव ठेवून दुसऱ्याला लुटणे, दुसऱ्याला फसवणे, दुसऱ्याचं जीवन उद्ध्वस्त करणे म्हणजे आपलं जीवन नरक बनवणे होय. म्हणून कपट डाव ठेवून कपट डाव ठेवून दुसऱ्याला हरवणे, तसेच दुसऱ्याचं जीवन उद्ध्वस्त करणे, तसेच दुसऱ्याला त्रास देणे, दुसऱ्याला लुबाडणे, दुसऱ्याची फसवणूक करणे, दुसऱ्याला मूर्ख बनवणे, हे सर्व मूर्खपणाचे आहे. आणि यामुळे जीवन आणखीच दुःख बनते, दुःखी बनते, नरक बनते. म्हणून मनात कपट ठेवून काम करू नका, तर मनात एक चांगला भाव, एक चांगला भाव, चांगली भावना, शुद्धता, निर्मळपणा ठेवून काम करा.
म्हणून तुम्हाला काम करायचं नसेल एखाद्याचं नका करू, पण कोणाचं नुकसान नका करू, कोणाचं कोणाची फसवणूक नका करू, कोणाला धोका नका देऊ. कप मनात कपट ठेवून, मनात कपट डाव ठेवून दुसऱ्याला नका फसवू, त्याला नका लुबाडू, त्याचं जीवन नका नरक बनवू. म्हणून तुम्ही मन चांगलं ठेवा, तुमची नियत चांगली ठेवा आणि मन साफ ठेवा, तेव्हा तुम्हाला चांगलं यश मिळेल, तुमची प्रगती होईल आणि तुमचं जीवन सुखी होईल, तुमचं जीवन आनंदी होईल. म्हणून मनात कोणताही कपट ठेवू नका. म्हणून मन सुंदर ठेवा, चांगले ठेवा, तुमची भावना चांगली ठेवा, तर तुमचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल. आता पुढचा मुद्दा आहे उद्धटपणा. तसेच मनात कपट ठेवू नका, परंतु कोणासोबत वागताना सुद्धा उद्धटपणे वागू नका, त्याला उद्धटपणे बोलू नका, त्याला रगेलपणे बोलू नका. दुसरा एखादा चांगल्या रीतीने आपल्याला बोलत असेल आणि त्यांना त्याला आपण उद्धटपणाने बोलले म्हणजे मूर्खपणा होईल, आपलं अज्ञान होईल. म्हणून तुम्ही सुज्ञ आहात, तुम्ही शहाणे आहात, तुम्ही शिकलेले आहात, तुम्ही सवरलेले आहात. म्हणून कोणासोबतही वागताना, कोणासोबतही बोलताना चांगलं बोला. दुसऱ्याला एक दोन शब्द चांगलं बोलल्याने आपला मान वाढतो, आपली इज्जत वाढते, आपली प्रतिष्ठा वाढते, आपली कीर्ती वाढते आणि आपलं शहाणपण आणि ज्ञान वाढतं. परंतु दुसऱ्याला जर उद्धटपणाने, रगेलपणाने जर बोललं तर मात्र स्वतः तुमचं स्वतःचं मनही दुःखी होतं आणि तुमचं जीवनही दुःखी होतं, तुमची प्रतिष्ठा तर राहतच नाही, तुमचा मान राहत नाही, तुमची कीर्ती राहत नाही आणि तुम्ही इतरांच्या नजरेतून उतरून जाता. म्हणून कोणालाही बोलताना, शत्रू असो कोणी असो, कोणालाही बोलताना चांगलं बोला, त्याच्यासोबत चांगलं वागा, त्याच्यासोबत चांगलं वर्तन करा. म्हणून कोणासोबत ही उद्धटपणाने वागू नका, कोणालाही उद्धटपणाने बोलू नका, कोणालाही रगेलपणाने बोलू नका. म्हणून इतरांना चांगले बोला, प्रेमाने बोला, छान बोला, तुमच्या मुखातून चांगले शब्द काढा, तुमच्या मुखातून सुंदर शब्द काढा. इतरांचा अपमान होणार नाही, इतरांचं मन दुखणार नाही, इतरांचा अनादर होणार नाही असे शब्द तोंडातून काढू नका आणि असं रगेल उद्धट बोलू नका. म्हणून इतरांना चांगलं बोला, चांगलं राहा. उद्धटपणा वापरसाल तर तुमचं जीवन नरक होईल, तुमचं जीवन दुःखी बनेल. म्हणून कोणालाही बोलताना लहान लेकरू असो या मोठा माणूस असो, तुमचा शत्रू असो या कोणीही असो, त्याच्यासमोर तुम्ही चांगलं वागा, प्रेमळ वागा, छान वागा, नम्रपणे वागा, विनम्रतेने वागा, नम्रतेने बोला, चांगलं बोला, सुंदर बोला, त्याला उद्धट रगेल बोलू नका.
कारण उद्धट रगेल बोलून तुमची किंमत कमी करू नका, तुमची प्रतिष्ठा गमावू नका, तुमचा मान गमावू नका आणि तुमचं जीवन नरक बनवू नका. म्हणून इतरांना बोलताना चांगलं बोला, प्रेमाने बोला, छान बोला, सुंदररित्या बोला. तुम्हाला बोलायचं असेल तर बोलू नका, परंतु त्यांना उद्धट रगेल बोलू नका. त्यांना चांगलं बोला, सुंदर बोला. कारण चांगलं बोलल्याने दुसऱ्याला तुम्ही चांगलं बोलता तेव्हा तुमचं मन प्रसन्न होते, तुमच्या चेहऱ्यावर आनंद झळकतो आणि तुमच्या मनात कोणताही फिकीर नसते, कोणतीही चिंता नसते, कोणतीही काळजी नसते आणि तुमचं मन सुंदर राहते. परंतु जेव्हा तुम्ही दुसऱ्याला उद्धट बोलसाल, जेव्हा तुम्ही दुसऱ्याला रगेलपणाने बोलसाल, आडमुठपणाने बोलसाल, तर मात्र तुमचं मन सुखी राहत नाही. तुमच्या मनात सतत तुमच्या मनात सतत एक गोष्ट टोचत असते की आपण त्याला असं बोललो, आपण त्याला असं बोललो. जरी तुम्हाला काय वाटणार नाही, पण तुमची मन तुमचं दुःखी राहतं, तुमच्या मनात एक चिंता आणि काळजी असते. तुम्ही तुमचं मन कधीही सुखी होणार नाही, तुमच्या चेहऱ्यावर कधीही प्रसन्नता येणार नाही, तुम्हाला कधीही आनंद होणार नाही. कारण तुम्हाला ती सतत चिंता सतावत असते की आपण त्याला असं बोललो, रगेल बोललो, उद्धट बोललो आणि त्याचा पश्चातापसुद्धा नंतर होतो. म्हणून म्हणून कोणतीही गोष्ट करताना, कोणतंही काही करताना, कोणतंही काम करताना, काहीही करताना पुढे होणाऱ्या परिणामाचा आधी विचार करा, दूरदृष्टी ठेवा. पुढे काय होईल, आपण असं बोललो, आपण बोलायलो, पण याचा परिणाम पुढे काय होईल, याची परिणती पुढे काय होईल, आपल्याला किती संकट येणार, आपल्याला किती कोणती समस्या येईल, आपल्याला कोणत्या अडचणी येतील, याचा तुम्ही आधी विचार करा. म्हणून कोणतंही कार्य करण्याच्या आधी, काही करण्याच्या आधी, कोणताही निर्णय घेण्याच्या आधी, कोणालाही बोलण्याच्या आधी, कोणासोबत कसं वागण्याच्या आधी तुम्ही आधी विचार करा. पुढे होणाऱ्या परिणामाचा, पुढे होणाऱ्या परिणतीचा तुम्ही आधी विचार करा, नंतरच तुम्ही तुमचं मत मांडा, नंतरच तुम्ही बोला. म्हणून दुसऱ्याला बोलताना चांगलं बोला, व्यवस्थित बोला, पद्धतशीर बोला, जेणेकरून तुमचं जीवन नरक बनणार नाही, जेणेकरून तुम्हाला पश्चातापाची वेळ येणार नाही आणि जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावर एक दुःखाची झलक राहणार नाही. यासाठी तुम्ही चांगलं बोला. तुम्ही चांगलं बोलसाल, सुंदर बोलसाल, प्रेमाने बोलसाल, चांगल्या रीतीने बोलसाल तर तुमचं मन सुंदर राहील, तुमच्या चेहऱ्यावर आनंदाची झलक येईल, तुम्ही आनंदापासून दूर जाणार नाही आणि तुम्हाला पश्चाताप करायची वेळ येणार नाही आणि तुमचं मनसुद्धा सुंदर राहील आणि तुमचं मनसुद्धा प्रसन्न राहील. म्हणून इतरांना चांगलं बोला, उद्धटप्रमाणे बोलू नका, तर दुसऱ्यांना चांगलं बोला, उद्धटपणे बोलू नका. आता दुसरा मुद्दा आहे विश्वासघात. पुढचा मुद्दा, विश्वासघात यामुळे सुद्धा जीवन नरक बनते, यामुळे सुद्धा जीवनाचा सत्यानाश होतो, सुखी जीवनाचा सत्यानाश होतो. म्हणून कोणाचा विश्वासघात करू नका. जर एखाद्याने तुमच्यावर विश्वास ठेवला असेल, ते तुम्हाला विश्वास पात्र मानत असेल, त्याचा तुमच्यावर खूप विश्वास असेल, प्रगल्भ विश्वास असेल, तो तुम्हाला भावासारखा मानत असेल, तो तुम्हाला आपला मानत असेल, अशा माणसाचा विश्वासघात कधीही करू नका. कारण अशा माणसाचा विश्वासघात करसाल तर त्या माणसाचं एवढं मन दुखल, एवढं मन दुखल, त्याला वाटेल की मी त्याला भावासारखा मानला, त्याला आपला मानला, त्याच्यावर मी किती विश्वास करतो, तरी त्याने माझा विश्वासघात केला. यामुळे त्याचं मन फार दुखल आणि त्याचं जीवन फार बिघडून जाईल. आणि त्याचबरोबर तुम्ही सुखी राहणार नाही. तुम्ही बोलताना, तुम्ही करताना त्याचा विश्वास घे केला तर नंतर मात्र तुम्ही सुखी राहणार नाही, तुम्ही आनंदी राहणार नाही, तुम्ही प्रसन्न राहणार नाही, तुमचं जीवनसुद्धा नरक होऊन जाईल. म्हणून कोणाचा विश्वासघात करू नका. विश्वासघात करणे हे फार मोठे पाप आहे. विश्वासघात करणे यामुळे जीवन नरक बनते, दुःखी होते आणि चेहऱ्यावर आनंद राहत नाही. चार दोन पैशासाठी, थोड्याफार मोठेपणासाठी, तुमच्या अहंकारासाठी, तुमच्या मान सन्मानासाठी कुणाचा विश्वासघात करू नका, कुणाचा विश्वासघात करू नका. म्हणून दुसऱ्यांचा विश्वासघात कधीही करू नका. विश्वासघात करून तुम्हाला मिळणार काय? चार दोन पैसे मिळतील, थोडा तुमचा मान वाढेल, तो थोडा तुमचा सन्मान वाढेल, या तुमचा अहंकार थोडाफार अहंकार वाढेल, परंतु तुमचं जीवन मात्र नरक बनेल. तुमच्या चेहऱ्यावर प्रसन्नता कधी येणार नाही, तुमच्या चेहऱ्यावर आनंद कधी राहणार नाही, तुमचं जीवन दुःखीच राहील, तुमच्या चेहऱ्यावर कधीही नाराजगीच राहील, कधी दुःखच राहील, तुमचं मन कधीही सुखी राहणार नाही. जरी वरून वरवरून तुम्ही हसाल बोलसाल, परंतु तुमच्या मनात सतत ती टोचणी राहील की आपण त्याचा विश्वासघात केला, त्यांना आपल्यावर एवढा विश्वास ठेवला होता, आपण त्या विश्वासघात केला, याची सतत टोचणी तुमच्या मनात राहील. तुमचं मन सुंदर राहणार नाही, तुमचं मन प्रसन्न राहणार नाही. म्हणून कोणाचाही विश्वासघात करू नका आणि कोणाचंही नुकसान करू नका, स्वतःचंही नुकसान करू नका. विश्वासघात करून दुसऱ्याचंही नुकसान करू नका, स्वतःचंही नुकसान करू नका. कारण विश्वासघात केल्यामुळे दोघांचं नुकसान होतं, स्वतःचंही होतं आणि दुसऱ्याचंही होतं. म्हणून विश्वासघात करू नका. कोण्याच कामासाठी, कशासाठी विश्वासघात करू नका, कोणाला दुखू नका. चांगलं राहा, चांगलं राहा.
अशा प्रकारे आपण कपट, उद्धटपणा, विश्वासघात हे तीन मुद्दे पाहिले. आता निर्दयी वागणं. निर्दयी वागणं म्हणजे तेच कपटपणाने वागणे, म्हणजे त्या निर्दयी वागणं, निर्दयीपणा म्हणजे मनात त्याचं मन निर्दयी होणे, त्या मनात माया नसणे, त्याला त्याच्या मनात प्रेम नसणे, एकमेकाविषयी सहानुभूती नसणे, एकमेकाविषयी दया नसणे, एकमेकाविषयी प्रेम नसणे, याला म्हणतात निर्दयी वागणे. म्हणजे दुसऱ्या त्याला दुसऱ्याबद्दल आस्था न वाटणे, त्याला दुसऱ्याबद्दल प्रेम न वाटणे, त्याला दुसऱ्याबद्दल माया न वाटणे, त्याला दुसऱ्याची सहानुभूती न वाटणे, दुसऱ्यावर दया न येणे म्हणजे निर्दयीपणा. पण असं निर्दयीपणाने सुद्धा वागू नये. तर प्रसंगी संकट काळात दुसऱ्यांची मदत केली पाहिजे, दुसऱ्यांना दुसऱ्यांवर पाणी प्राणीमात्रांवर दया केली पाहिजे, दुसऱ्यांची सहानुभूती ठेवली पाहिजे, दुसऱ्यांच्या मदतीला धावून गेलं पाहिजे. एखाद्या माणसाला, एखाद्या व्यक्तीला जर अडचण पडली असेल, तो संकटात सापडला असेल, संकटात सापडला असेल, त्याला त्याची परिस्थिती खूप बिकट झाली असेल आणि त्याला तुमच्या मदतीची गरज असेल, तर त्यावेळेस निर्दयी बनू नका, त्यावेळेस निर्दयपणा करू नका, तर त्या व्यक्तीची मदत करा, त्या व्यक्तीला धावून जा, त्याची मदत करा, त्याच्यावर दया करा, दया करा, त्याच्यावर त्याच्यासाठी धावून जा, त्याला मदत करा. कारण दुसऱ्याला मदत करणं म्हणजे आपलं ज्ञान वाढवणे, आपलं शहाणपण वाढवणे, आपली इज्जत वाढवणे, आपला मान वाढवणे आणि जीवन चांगलं बनवणे होय. म्हणून दुसऱ्यांची मदत करा. छोटा असो मोठा असो काही असो, भेदभाव करू नका, समानता ठेवा. म्हणून दुसऱ्यांची मदत करा, दुसऱ्याला धावून जा. म्हणून दुसऱ्याविषयी मनामध्ये निर्दयपणा ठेवू नका आणि माया, दया, प्रेम, दयाळूपणा ठेवा. तुमच्या मनामध्ये दया, प्रेम, माया ठेवा, ममता ठेवा, दयाळूपणा ठेवा. म्हणून दुसऱ्याला धावून द्या. ज्याला तुमच्या मदतीची गरज आहे त्याला मदत करा, ज्याला तुमच्या सहानुभूतीची गरज आहे त्याला सहानुभूती द्या, ज्याला तुमच्या मार्गदर्शनाची गरज आहे त्याला मार्गदर्शन करा. ज्या ज्या गोष्टीची तुमच्याकडून ज्याला अपेक्षा आहे ती गोष्ट त्याची अवश्य पूर्ण करा. निर्दयी बनू नका. म्हणून संकटाच्या काळात, समस्याच्या काळात, अडचणीच्या काळात एखाद्याची मदत करा, त्याला धावून जा, त्याच्या मदतीला धावून जा. म्हणून निर्दयी वागू नका, निर्दयीपणाने वागू नका, तर दुसऱ्याला मदत करा.
माया, ममता, प्रेम, दयाळूपणा हे शब्द तुमचं जीवन सुंदर बनवतील, छान बनवतील, रंगमय बनवतील. म्हणून दुसऱ्यावर दया करा, दुसऱ्यांची सहानुभूती ठेवा, दुसऱ्यांच्या मदतीला धावून धावून जा आणि संकट काळात, अडचणीच्या काळात दुसऱ्यांची मदत करा. अशा प्रकारे दुसऱ्यावर दया दाखवणे, दुसऱ्यांची मदत करणे, दुसऱ्यांची सहानुभूती करणे, त्याला मार्गदर्शन करणे, त्याचा दिलासा वाढवणे, त्याला प्रेरणा देणे म्हणजे जीवन चांगलं बनवणे, रंगमय बनवणे, सुंदर बनवणे होय. म्हणून दुसऱ्यांसोबत चांगलं वागा, दुसऱ्यांवर दया करा. जे दुर्बल आहे, जे अशक्त आहे, जे कमजोर आहे, जे मजबूर आहे, जे अपंग आहे, जे अत्यंत गरीब आहे, अशांची तुम्ही मदत करा. अशावर तुमची कृपा होऊ द्या. अशांवर दया दाखवा, अशांचा दिलासा वाढवा, प्रेरणा वाढवा. तुम्हाला काही देता आलं नाही, समजा तुम्हाला काहीच देता आलं नाही, मी तुम्हाला काही घडलं नाही त्याला द्यायला, पण त्याचा त्यावेळेस तुम्ही त्याची सहानुभूती, त्याला सहानुभूती तरी द्या, त्याला दिलासा तरी द्या, त्याला मार्गदर्शन तरी करा, मार्गदर्शन तरी करा, त्याचं प्रोत्साहन वाढवा, त्याची हिंमत वाढवा, त्याला थोडं तरी मार्गदर्शन करा. एखाद्या एखादा व्यक्ती घाबरून गेला असेल, एखादा व्यक्ती गोंधळला असेल, एखादा व्यक्ती खूप घाबरलेला असेल, खूप गोंधळलेला असेल, त्याला काय करावे समजत नसेल, अशा माणसाला तुमच्याजवळ देण्यासाठी काही नसेल तर त्या माणसाला तुम्ही दिलासा द्या, त्या माणसाचं तुम्ही मार्गदर्शन करा, त्याला वळणावर आणा. तुमच्या चांगल्या चांगल्या गोष्टींनी, चांगल्या युक्तींनी त्याला चांगले मार्गदर्शन करा, त्याला दिलासा द्या, त्याची सहानुभूती वाढवा, त्याची हिंमत वाढवा, त्याची ताकद वाढवा आणि त्याचं मन घट्ट करा. अशा प्रकारे म्हणून तो चांगला होईल. तुमच्या मार्गदर्शनाने, तुमच्या चांगल्या सांगण्याने, तुमच्या दिलासाने, तुमच्या सहानुभूतीने तो चांगला होईल, त्याला चांगलं वाटेल, त्याला बरं वाटेल आणि तो मग पुन्हा त्याच्या चांगल्या कार्याला सुरुवात करेल आणि काम करेल. म्हणून तुम्ही तुमच्याकडून कोणाला काही घडलं नाही तरी तुम्ही दुसऱ्यांची दुसऱ्यांना दिलासा द्या, त्यांना मार्गदर्शन करा, त्यांची हिंमत वाढवा, त्यांची हिंमत वाढवा. एवढं तर करायला एक रुपया लागत नाही, बिना पैशाचे काम आहे. म्हणून कोणालाही तुमच्याकडे द्यायसाठी काही नसेल तर त्याची सहानुभूती वाढवा, त्याची हिंमत वाढवा, त्याला दिलासा द्या, त्याचं मार्गदर्शन करा. अशा प्रकारे आपण सुखी जीवनाचे शत्रू हे पाहिलेले आहे. एक त्याच्यात कपट, उद्धटपणा, विश्वासघात आणि निर्दयपणा. म्हणजे कपट, उद्धटपणा, विश्वासघात, निर्दयपणा हे सुखी जीवनाचे शत्रू आहे. म्हणून कोणासोबतही चांगलं वागा, म्हणून निर्दयी मन ठेवू नका, कारण निर्दयपणा हा सुखी जीवनाचा शत्रू आहे. कपट हे सुद्धा सुखी जीवनाचा शत्रू आहे. तसेच उद्धटपणा हे सुखी जीवनाचा शत्रू आहे आणि विश्वासघात हे सुद्धा सुखी जीवनाचा शत्रू आहे. म्हणून मन चांगलं ठेवा, सुंदर ठेवा, चांगलं राहा, चांगलं बोला, चांगलं वागा, म्हणून कोणाचंही मन दुखू नका. म्हणून हे सुखी जीवनाचे शत्रू आपण पाहिले, कपट, उद्धटपणा, विश्वासघात, निर्दयीपणा हे सुखी जीवनाचे शत्रू आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.